रेडी का? Silence silence.
Thackeray साहेब साहेबांनी एकला चलो पण नारा नारा दिलेला आहे, काय सांगाल? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक एकटा लढवणार?
हे पहा, साहेबांनी योग्य वेळ आल्यावर निर्णय जाहीर करू असं सांगितलेलं आहे. शिवसैनिकांची भावना जाणून घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक असते, याच्यामध्ये प्रत्येकाचं समाधान करणं अवघड असतं. म्हणून ज्याला ज्याला वाटेल, ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं युनिट आहे, जिल्ह्याचं असेल, तालुक्याचं असेल, यांना जर वाटलं आपण स्वतंत्रपणे लढावं तर लढायला काही हरकत नाही. आणि ज्यांना वाटलं की महाविकास आघाडीमध्ये लढावं तेही काही हरकत नाही, कारण लोकसभा विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात. आणि म्हणून ही मानसिकता शिवसैनिकाची आहे. त्या बाबतीत शिवसैनिकाचीच प्रत्यक्ष विचारणा माननीय पक्षप्रमुखांनी केलेली आहे. आणि मला असं वाटतं की असा निर्णय झाला तर फार काही त्याच्यात वेगळं झालं असं समजण्याची गरज राहणार नाही.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष आघाडीसाठी आघाडी शिवसेना एकनाथ शिंदेची भूमिका घेतली, आघाडी मोडते शिवसेना.
हे पण आम्ही आघाडी मोडत नाही, आघाडी मोडायची आवश्यकता नाही. लोकसभा विधानसभा आम्ही स्वतंत्र लढलेलो आहोत. एखाद्या युनिटला जर वाटलं की आपण संयुक्तपणे लढावं तर त्याला सुद्धा बहुधा आम्ही विरोध करणार नाही. आणि आताही काय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्णपणे आघाडी मोडली अशा प्रकारची भूमिका घेतली नाही. स्थानिक स्वराज्य संस्था या स्थानिक निवडणुका असतात, प्रत्येक ठिकाणची राजकीय स्थिती वेगळी असते. एखाद्या युनिटला जिल्ह्याच्या तालुक्याच्या स्वतंत्रपणे लढावं वाटलं तर मला असं वाटतं त्याला मुभा द्यायला काही हरकत राहणार नाही. अशा प्रकारची भूमिका निश्चित राहावी असं आम्हा शिवसैनिकाचं मत आहे.
सर
स्वबळावर निवडणूक लढवल्यानंतर जर यश मिळालं तर त्यानंतरच्या निवडणुका या स्वबळावरच लढवल्या जातील की महाविकास आघाडी एकत्रितपणे
हे पहा, अजून बाजारात पुरी स्वबळा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीचं राजकीय गणित वेगवेगळं आहे.
काय
स्थानिक स्वराज्य संस्था या छोट्या छोट्या निवडणुका असतात. काही काही नगरपालिका तर हजार हजार मतदाराच्या आहे, दोन दोन हजाराच्या आहे, पाच हजार मतदाराच्या आहेत आणि इथं इच्छुक ही दोन दोन चार चार दहा दहा राहतात. आणि अशा वेळेस पक्ष नेतृत्वाला अलायन्स करणं अतिशय अवघड जात असतं. आणि म्हणून जर त्यांनी स्वबळावर लढलं तर काही हरकत राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका येणार काळात होऊ शकते असं मला आम्हाला तरी वाटतं.
असं बोललं जात आहे की महाविकास आघाडीत शिवसेनेने ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही जागा गेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी आता स्वबळावर निवडणूक लढायचा नारा हा Uddhav Thackeray.
आवाज नाही येत आहे
मला असं वाटतं आता मागचा इतिहास पुन्हा काढण्याची आवश्यकता नाही, नवीन इतिहास घडविण्याची आवश्यकता आहे आणि तो शिवसेना घडविण्यासाठी सज्ज होत आहे.
सर, मशिदीवरती जे भोंगे असतात.
तर एकनाथ शिंदे आता म्हणालेले आहेत की जे बाळासाहेबांच्या विचारांचे स्मारक आहेत ते काय स्मारक बांधणार आणि बाळासाहेबांची नाक घासून माफी मागायला पाहिजे, असं एकनाथ शिंदे आता सभेत म्हणतात.
काय म्हटले?
जे बाळासाहेबांच्या विचारांचे स्मारक आहेत ते काय स्मारक बांधणार, त्यांनी बाळासाहेबांची नाक घासून माफी मागायला पाहिजे.
का बरं माफी मागायला पाहिजे?
बाळासाहेबांचा विचार कोण घेऊन जातं, गद्दारीचा विचार कोण घेऊन जातं, हे महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. कुणी निवडणुका जिंकल्या म्हणून स्वतः फार मोठे झाले असं समजण्याची गरज नाही. शिवसेना प्रमुखाचे विचार हे काही गद्दारीचे नव्हते, शिवसेना प्रमुखाचे विचार काही पक्ष तोडण्याचे नव्हते, शिवसेना प्रमुखाचे विचार काय दिल्लीच्या तख्तासमोर उजऱ्या उजरेगिरी करण्याचे नव्हते.
सर, मशिदीवरील भोंग्यांविरोधात जे आहे मुंबई हायकोर्टाने एक निर्णय दिला की पहिल्यांदा जर तक्रार आली तर समजावून सांगा, दुसऱ्यांदा आली तर
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
तर काढून टाका, भोंगे काढून कारवाई करा डायरेक्ट.
काढून टाका किंवा ते जप्त करा, अशी कारवाईचे आदेश जे आहेत, नियम जो आहे आता करताना.
मला असं वाटतं नियमाचे काटेकोर पालन करणं हे कोणा कोणालाही याविषयी विरोध असण्याचं काही कारण नाही. जे काही त्याच्यात आवाजाचा स्केल आहे ते मेंटेन व्हावं, ते जर मेंटेन झालं तर मला वाटतं कोणाची तक्रार असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळे कोर्टाने नव्यानं आदेश जरी दिला असला जरी जो नियम आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करा, ही भूमिका आमची राहिलेली.
सर, आता आपल्याला कोणी गॉडफादर राहिलेला नाही असं देखील एकनाथ शिंदे म्हणतायत. अ, काय म्हणतात?
एकनाथ शिंदेना गॉडफादर आहेत अमित भाई शहा, नरेंद्र मोदी, बाकी कोण आहे त्यांच्याकडे गॉडफादर? त्यांनी जसं त्यांना नाचवलं, कठपुतलीच्या कशा असतात असं असं असं, तसं ते त्यांना नाचवतात.
सर, हिंदी में बताइए.
हाँ, पूछो ना.
सर सर हिंदी में जानना चाहेंगे, मुंबई महानगर पालिका के चुनाव होने वाले हैं और ऐसे में जो है शिवसेना की क्या भूमिका रहेगी, क्योंकि एकला चलो का नारा जो है जिस तरीके
ये देखो, सिर्फ मुंबई कॉरपोरेशन है, महाराष्ट्र में अनेक कॉरपोरेशन है, काउंसिल है, जिला परिषद है, पंचायत समिति है, ये सब चुनाव हो सकते हैं और ये चुनाव में शिवसेना खुद के बलबूते पे खड़े रहने चाहिए, ऐसी भूमिका शिवसैनिकों ने बार बार पक्ष प्रमुख माननीय उद्धव जी के सामने रखी है. वो भावना एक बार और एक बार माननीय पक्ष प्रमुख उद्धव जी ठाकरे सामने जनसभा में शिवसैनिकों को पूछी है. शिवसैनिकों ने उसके बारे में सबके सामने अपना मत प्रदर्शन किया है. ये कोई अलग बात नहीं है. ये हमारे पहले अलग अलग मीटिंग्स हुए, उसमें भी शिवसैनिकों ने भूमिका रखी थी और शायद आने वाले समय में शिवसेना पार्टी ऐसा निर्णय ले सकती
एकनाथ शिंदे ने कहा है कि उनका कोई गॉडफादर नहीं है, लेकिन बाला साहेब ठाकरे के विचारों पर उन्होंने काम किया और आगे भी इसी तरीके से।
है. ये देखो, उनके गॉडफादर अमित भाई शाह, नरेंद्र मोदी ये है, इसलिए उन्होंने उनको कोई गॉडफादर नहीं है बोलने की ज़रूरत नहीं. उनके इशारे पे वो चलते, उनके इशारे पे वो नाचते हैं, उनके इशारे पे वो काम करते.
आज के दिन कार्यकर्ताओं को क्या कान मंत्र दिए गए?
सब दिखा ना, इतनी बड़ी जनसभा हुई, अब क्या कान में क्या मंत्र देने का, जाहिर मंत्र देना हमने.
Thank you, thank you.
अजून काय कानमंत्र? बरोबर आहे.